तर good morning friends, happy Sunday आणि Revati DP official तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज मी, यश आणि हे जात आहोत
माझे भरपूर मित्र NDA साठी ट्राय करता, कधी फिजिकली मध्ये राहून जाता कधी पेपर निघतो, पण मग कधी कधी फिजिकल मध्ये राहता, कधी पेपर निघून जातो, कधी पेपर निघून.
हिस्टॉरिकल प्लेसवर, जे की आहे सिंहगड फोर्ट, सिंहगड किल्ला, ज्याचं जुनं नाव होतं कोंढाणा किल्ला. तर आता यश यांना सांगतोय कुठे गाडी लावायची काय. आम्ही आलो आहोत इथे थोडंफार चटर मटर काहीतरी खायला. आता आम्ही खातो इथे आता मानकरचा डोसा. आता मी आणि यश पितो आहोत चहा आणि नेहमीप्रमाणे सोनू नाही देत आहेत आम्हाला कंपनी, कारण ते चहाच पित नाहीत.
कारण इथे बसून आतमध्ये जाऊन पाहून घेऊ.
तर इतक्या साऱ्या गर्दीनंतर, इतक्या सगळ्या झंझटीनंतर Finally आम्ही यशला घेऊन आलो आहोत सिंहगडावर, जे की त्याला मागच्या दोनदा तो आला पुण्यात तरी पण यायला नाही मिळालं होतं.
माझ्या फोनला रेंज नाही, मी इथेच राहू देतो.
नाही घेऊन चला सोबत.
म्हणजे असे इकडून कुठून तरी आले का ते?
हे आले इकडून इकडून असं खाली पायऱ्या.
कोणी दिवसभर भूक लागल्यानंतर आता आलो आम्ही इथे हॉटेल खान्देश मध्ये. हे सगळं इथे खान्देशचं हे आहे मॅप. आता सोनूची आली आहे वरणबट्टी. सोनूला तर मोठा चमचाच दिलाय त्यांनी, काला करून असा काला मोडा बट्ट्यावर बट्टीस ना, आणि मग त्यांना असं या मोठ्या चमच्यानी वरण टाका, समज ना का?
हा हा, उद्या जायचंय कोर्टात, नको एवढी घर व्हायरल.
आम्ही तर जासूच, तुम्ही काला मोडा पहिले.
पातेल्यातच म्हणून घ्या.
आणि खान्देशचं जेवण म्हटल्यावर शेवभाजी कस काय विसरायची, म्हणून मी घेतलं आहे शेवनी भाजी आणि बाजरीनी भाकर. त्यांना सोबत मला भेटणार एक गुलाबजाम. आणि भाऊ पोऱ्या हा खाई राही ना, काय शेर ते
स्पेशल पंजाबी थाली.
स्पेशल पंजाबी थाली. हाऊ खान्देश माई सन स्पेशल.
चांगला आहे.
आणि आम्ही आज नवीनच काहीतरी शिकलो. इथे गोटी होती आणि ती अशी आत टाकायची आणि ही ती आता इथे आली, ही बघा सी, आणि याला म्हणतात गोटी सोडा. आणि तिकडे लिहिले आहेत अहिराणी म्हणी, आणि त्या आजी एकदम लक्ष देऊन देऊन म्हणी वाचतायत.